ओके, रोल का सगळे? सर, आपल्या गटाकडून आपले देवदत्त कामत आहेत वकील, त्यांनी आता आज अंतिम सुनावणी दरम्यान युक्तिवाद पूर्ण केलेला आहे. काय सांगाल, हा युक्तिवाद पाहता आता पुढे शिंदे गटाकडून युक्तिवाद केला जाणार आहे, अंतिम सुनावणी उद्या संपेल, निकाल कुणाच्या बाजूने लागेल अपेक्षा आहे?
आज आमच्याकडनं जो युक्तिवाद व्हायचा होता तो आज पूर्ण झाला. देवदत्त कामत यांनी संपूर्ण बाजू मांडली, कालपासून ते मांडत होते. आज 10:30 10:45पर्यंत त्यांनी बाजू मांडली आणि आमचा युक्तिवाद पूर्ण झाला. आपले माध्यमांचे प्रतिनिधी सुद्धा होते. संपूर्ण या आजच्या नागपूरच्या युक्तिवादांमध्ये नव्हे तर मला वाटतं मुंबईपासून जेव्हा सुरू झालं तेव्हापासून आपण सगळे आहात, माध्यमातून आपण दाखवताही आहात. आणि कशा रीतीने हे सगळं नाट्य घडलं किंवा कशा प्रकारे सरकार उद्धवजींच्या नेतृत्वाखाली असलेलं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठीचं कारस्थान म्हणा, त्यामध्ये केलेले सगळे जे काही षडयंत्र म्हणा, ही सगळी व्यवस्थित प्रत्येक गोष्टीचा खुलासा या सगळ्या युक्तिवादामध्ये झाला. आणि शेवटी जो क्रॉस झाला होता, क्रॉस एक्झामिनेशन झालं होतं, त्यानंतरचा हा फायनल युक्तिवाद होता. आणि त्यामध्ये क्रॉस ज्यांचे ज्यांचे केले, ज्या विटनेस साक्षीदारांचे, त्या साक्षीदारांनी दिलेल्या उत्तरांवरच कशा रीतीने ते खोटं बोलले, कशा रीतीने ते चुकीचं बोलले, कशा रीतीने त्यांनी केलेली ज्या काही गोष्टी होत्या या उघडकीस आल्या. त्यामुळे हे सगळं सत्य आता अध्यक्ष महोदयांजवळ आहे. आणि ज्याप्रमाणे आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना 10 तारीख जानेवारीची दिली, त्यांनी मागून घेतली. 31 डिसेंबरपर्यंत त्यांना निर्णय द्यायचा होता, परंतु त्यांची एक याचिका आणि त्यांचं एक ॲप्लिकेशन गेल्यानंतर उहापोह झाला. सर्वोच्च न्यायालयाने 10 जानेवारीपर्यंत फार मोठी ऑर्डर त्यांना लिहायची आहे आणि ती सत्याची ऑर्डर ते लिहित असल्यामुळे त्यांना दिलेली जी काही मुदत आहे त्या मुदतीमध्ये ते निर्णय देतील. तो निर्णय क्रांतिकारी निर्णय, तो खरा सत्याचा निर्णय आणि लोकशाहीची बूज, भारताच्या लोकशाहीची बूज ठेवणारा नक्कीच असेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, विधिमंडळ कामकाजामध्ये अनेक त्रुटी दिसून येतात का? कारण सुधारणा करण्याची आवश्यकता वाटते. विधिमंडळ पक्षाचे अधिकार, राजकीय पक्षाचे अधिकार, एकमेकांसोबत असलेली सांगड यामध्ये बऱ्याच त्रुटी आता दिसून आल्या का या सुनावणी दरम्यान?
आज तुम्ही बघितलंय, न्याय म्हटलं तरी न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. यामध्ये ज्या गोष्टी, ज्या त्रुटी आपण माध्यमांच्या प्रतिनिधींनी सुद्धा पाहिल्या, या विधिमंडळाच्या संदर्भामध्ये संपूर्ण अखत्यारीत येतात अध्यक्षांच्या. माननीय अध्यक्ष त्याबद्दल याची त्यांना त्यांची जबाबदारी सुद्धा आहे आणि दखल सुद्धा ते घेतील. कुठं कुठं त्रुटी आहेत, रूल्स असतील किंवा त्यामधले काही महत्वाच्या जी काही प्रावधान असतात, प्रोव्हिजन्स असतात, त्यामध्ये व्यवस्थितरित्या या होतंय की नाही. आपल्या सेक्रेटरीएटमध्ये ज्या प्रत्येक पक्षाच्या ज्या काही नोंदी असतात त्या नोंदींबद्दल त्यांचे जे काही बुकलेट्स असतात, फार महत्त्वाची माहिती ज्याच्यामधनं प्रत्येक आमदाराची असते, त्यामध्ये सुद्धा काय सुधारणा करायला हवी, कशा रीतीने ते अद्ययावत व्यवस्थित असलं पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी तर निश्चितच तुम्ही माध्यमांनीच पाहिलेल्या आहेत आणि तुम्ही लिहिलेल्या सुद्धा आहेत. त्यामुळे या गोष्टींचं हे करून त्या गोष्टी होतील आणि जो कारभार व्यवस्थित सुरळीतरित्या सुरू आहे तो अधिक व्यवस्थितरित्या करण्याचा प्रयत्न राहील.
इंडिया आघाडीची बैठक आज नवी दिल्लीत पार पडते. त्या बैठकीमध्ये इंडिया आघाडीसाठी प्रमुख चेहरा असावा अशा प्रकारची एक मागणी उद्धव ठाकरे गटाकडून होते. काय
28-30 पक्षांचं ऑल ओव्हर इंडिया म्हणजे संपूर्ण भारतातील प्रांतीय किंवा राष्ट्रीय पक्षांची ही एक चांगली आघाडी, इंडिया आघाडी आहे. आणि एवढ्या मोठ्या आघाडीमध्ये मोठमोठे टोलेजंग असं नेतृत्व करणारे नेते आहेत. त्यामधनं आज सामन्याच्या संपादकीयामधनं तुम्ही जर हे म्हणत असाल तर ते एक मत सामनामधनं दिलेलं आहे की एवढी मोठी आघाडी, एवढी मोठी ताकद आणि ज्याच्यामधनं परिवर्तन येणारं 2024च्या निवडणुकांमध्ये निश्चित होणार आहे, त्या याच्यामध्ये या ज्या गोष्टी आहेत, जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मांडले गेलेले आहेत आणि त्याबद्दलच चांगला विचार विनिमय होऊन हे सगळे मुद्द्यांचं उत्तर तुम्हाला मिळेल.
सर, हिंदी में थोड़ा
काल राज्यसभेत आपण पाहिलं तर खासदारांवरती कारवाई झालेली आहे, निलंबनाची कारवाई झालेली आहे. मात्र त्यालाच अनुसरून आता भाजपमध्ये राजीव गांधींनी देखील अशीच कारवाई केली होती आणि 63 खासदारांना निलंबित केलं होतं. कशा प्रकारे पाहता या दोन्ही गोष्टींकडे?
63 आमदारांना केलं, आम्ही 92 आमदारांना केलं. म्हणजे तुम्ही एक पाऊल टाकलं तर आम्ही दोन पावलं टाकू, हा संदेश जर या लोकशाहीच्या जननी असलेल्या भारतामध्ये राज्यकर्ते जर देऊ इच्छित असतील तर भारताच्या नागरिकांना हे कधीही अपेक्षित नाही आहे. आणि ज्यांनी सुशासन अगदी मोठमोठे शब्द किंवा अशा प्रकारचं जे काय भीमगर्जना केलेली आहे त्यांना तर निश्चितच आपण दिलेली लोकांना वचनं, आपण लोकांना सांगितलेल्या दिलेली आश्वासनं हे नक्कीच कुठंतरी प्रत्येक भारतीय नागरिक याबद्दल साशंक होतो.
एक शेवटचा प्रश्न आहे,
कोणाचा?
की 33 वर्षानंतर भाजप गुजरात ते अयोध्या पुन्हा एकदा रथयात्रा काढू इच्छिते. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती रथयात्रा निघते, कसं पाहता या रथयात्रेकडे?
ते काय करतील काय नाही याच्याबद्दल अर्थात तो त्यांचा अधिकार आहे, त्यांचा पक्ष, त्यांचा पोलिट ब्युरो, त्यांचं पार्लमेंटरी बोर्ड ठरवतं, त्यांचे उच्च नेतृत्व, शीर्ष नेतृत्व सगळं ठरवतात, त्याप्रमाणे ते करतील. परंतु कुठल्याही यात्रा काढल्या तरी इंडिया अलायन्स यावेळेला 2024 मध्ये या देशामध्ये राजकीय परिवर्तन, सत्ता परिवर्तन हे निश्चित दिसतं.
सर, जातीय जनगणनेची मागणी सर्वत्र होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आज सकाळी भूमिका स्पष्ट केली. याच्यामुळे जातीय तेढ निर्माण होऊ शकतो. जातीय जनगणना करू नये, आरक्षण असावं, मात्र जनगणना नको जातीय. आपली भूमिका काय आहे शिवसेनेची?
RSSने अशा प्रकारचं जर हे केलं असेल तर तो त्यांचा विचार किंवा त्यांचं जे काही तत्व असतील त्याप्रमाणे त्यांनी केलं असेल. RSS फार जुनी संघटना आहे, एवढी मोठी संस्था जे वर्षानुवर्ष शतकानुशतकं काम करत आले. परंतु जातीय गणना, जनगणना याचं सविस्तर कारण प्रत्येक राजकीय पक्षाने, खास करून बिहारमध्ये नितीश कुमार असतील, उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव असतील किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज राज्यकर्त्यांनी सुद्धा म्हटलंय ना की जातीय गणना जनगणनेला आमचा विरोध नाही. जातीय जनगणनेचा उद्देश जो आहे की जाती किती आहेत, त्या जातीनिहाय त्यांचा विकास झाला आहे का, जे काही तुम्ही मापदंड ठेवलेले आहेत त्याप्रमाणे प्रत्येक जातीच्या लोकांना आपल्या ह्याच्यामध्ये जेवढ्या जाती धर्म वगैरे सगळे आहेत, आज युनिटी इन डायव्हर्सिटी आपण म्हणतो, तर गुण्यागोविंदाने जे आपण राबतोय शतकानुशतकं आणि सबंध जगाला जो एक वेगळं आपल्याला जो अभिमान आहे की आम्ही सगळ्या जगामध्ये आपली संस्कृती वाखाणली जाते, तर यामध्ये जातीनिहाय जनगणना करणं हे सरकारला मला वाटतं अवघड नाही आहे. सरकारने जर सगळ्या पॉलिटिकल पार्टीजचं, राजकीय पक्षांचं मत असेल तर त्याप्रमाणे ती करावी आणि त्याप्रमाणे तुम्हाला एक निश्चितपणे राखता येईल की आरक्षण नेमकं कुठं कुठं कोणाला खरोखर दुर्बलांना, पीडितांना मिळालं आहे का, त्यांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळालाच पाहिजे.
सर, हिंदी में छोटा सा ब्रीफ कर दीजिए. Final arguments Shiv Sena disqualification case में खत्म हुए. ग्रुप ऑफ लेजिस्लेटर जो है वो पॉलिटिकल पार्टी नहीं बन सकते, ये आर्ग्यूमेंट्स किया गया है. कितनी उम्मीद है न्याय मिलेगा?
आप अगर कॉन्स्टिट्यूशन में शेड्यूल 10 का ये देखेंगे तो जिसमें पूरा पॉलिटिकल पार्टी क्या है, लेजिस्लेचर पार्टी क्या है, लेजिस्लेचर पार्टी का हक क्या बनता है, लेजिस्लेटर पार्टी की कार्यक्षमता की सीमाएं कहाँ तक है, ये पूरा उसमें दिया हुआ है. और जो प्रावधान संविधान में है उसी को लेके आज डिस्क्वालिफिकेशन की जो बात रखी थी उसकी सुनवाई आज हमारे तरफ से पूरी हुई, सब बातें सामने आई. खास करके हमारे एडवोकेट देवदत्त कामत जी ने जिस तरह से क्रॉस एग्जामिनेशन विटनेसेस का हुआ था उसको लेके उनके बयानों में क्या कमियां थी, किस तरह से उन्होंने अध्यक्ष जी के सामने डिपोज करने के टाइम पे क्या गलतियां की, क्या गलत बताया, वो सब उन्होंने सामने लाया और उनकी हर हरकत जो भी उन्होंने एक्ट की है वो किस तरह से इनकरेंस ऑफ डिस्क्वालिफिकेशन में आते हैं, 10th schedule के 21A या 21B किस तरह से लगता है, उसकी पूरा की पूरा का पूरा ब्यौरा.